श्रीराम समर्थ करता स्वतःला विसरावे तुम्ही स्वतःला दिवसातून एकदा तरी विसरता की नाही हल्ली आपण आपल्याला विसरतो पण ते विषया करता विसरतो स्वतःला विसरावे पण ते विषया करता विसरू नये एखाद्या वेळेस असे होते की एखादी आनंदाची बातमी समजली म्हणजे आपण काय करतो हे आपले आपल्यालाच समजत नाही अशा वेळी देहभानावर नसतो हेच खरे त्याचप्रमाणे दुःखाची बातमी समजली म्हणजे होते थोडक्यात म्हणजे आपण जेव्हा विषयाच्या आधीन होतो तेव्हा आपण देहाला विसरून विषय भोगतो त्याचप्रमाणे क्रोधाचे होते विषयासाठी देहभान विसरणे हे केव्हाही वाईटच परंतु देवाकरता जर आपण आपल्याला विसरलो तर ते फारच उत्तम भजन करीत असताना देहभाव विसरून भजन करावे आपण आता तसे करतो का भजन म्हणत असताना कोणी ताल चुकला की लगेच आपण रागावतो ते खरे भजन होत नाही म्हणून भजन करताना मी देवापुढे आहे आणि तो आणि मी याच्याशिवाय दुसरे कोणी नाही असे मानूनच भजन करावे आणि तशी सवय ठेवावी म्हणजे देहभाव विसरता येईल संसारात आपण कोण हे न विसरता संसार करावा म्हणजेच विषयाच्या अधीन केव्हाही न होता संसार करावा स्वतःची आठवण ठेवून प्रपंच केला तर तो आपल्याला बाधक व्हायचा नाही व्यवहारात काम क्रोध लोभ वगैरे सर्व काही असावे पण आपण त्यांच्या स्वाधीन न होता त्यांना आपल्या ताब्यात ठेवून वागावे म्हणजे देहभाव आपोआप नष्ट होऊन जाईल हे सर्व साधायला परमेश्वराला शरण जाणे हा एकच सोपा मार्ग आहे आणि त्याकरता नामस्मरणात राहणे हेच हे साधन आहे कोणी बारा आणि बारा चोवीस वर्षे साधनात राहूनही काही काम झाले नाही असं म्हणतात आणि यात काही अर्थ नाही म्हणून सोडूनही देतात तेव्हा अशा लोकातच अर्थ नसतो की गुरुत काही नसते तर आपले आपणच याला कारणीभूत असतो हे पक्के समजावे संन्यास घ्यायचा असेल तर बायकोला बरोबर घेऊन संन्यास घेता येईल का त्याप्रमाणे विषय बरोबर घेऊन गुरुकडे गेलो तर गुरुची खरी भेट होईल का ती शक्य नाही या करता ते सांगतील ते आधी करावे म्हणजे चित्त शुद्ध होते आणि ते झाल्यावर त्यांची खरी भेट होते म्हणून आपण त्यांच्याजवळ खरे समाधान मागावे आणि ते मिळाल्यावर आणखी काय मिळवायचे राहते मग तो ज्या स्थितीत ठेवील त्यातच समाधान होते देहभोगाची अशा वेळी काहीच किंमत राहत नाही आणि मग त्याला कंटाळण्याचेही कारण राहत नाही आजचे बोधवचन हो परमात्म्याचे स्मरण यातच विषयाचे विस्मरण జానకీ జీవన స్మరణ జయ జయరామ